झरपट नदीवरील ढासळलेल्या अपूर्ण पुलांच्या कामांसाठी निधी उपलब्ध करून द्यावा, काँग्रेसची केले धरणे आंदोलन. चंद्रपूर शहरातील झरपट नदीवर हनुमान खिडकी आणि भिवापूर प्रभाग मार्गावरील पूल पाण्याने वाहून गेला होता. त्याचे काम अपूर्ण असल्याने नागरिक, भाविक व विद्यार्थ्यांना प्रचंड गैरसोयींना सामोरं जावे लागत आहे. मागील 3 महिन्यांपासून काम ठप्प असून नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या पुलांच्या बांधकामासाठी आवश्यक असलेले 4 कोटी 50 लाख रुपये निधी तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावा, अशी मागणी चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली. चंद्रपूर शहर मनपापुढे आज काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते आणि माजी नगरसेवकांनी यासाठी दिवसभर धरणे आंदोलन केले.
हनुमान खिडकी जवळील झरपट नदीचा पुलिया मागील 3 महिन्या अगोदर अतिवृष्टीमुळे वाहून गेला. त्यामुळे होणाऱ्या मार्च एप्रिलमध्ये या चंद्रपूर शहराची आराध्यदेवता माता महाकाली यात्रा भरते. त्याचप्रमाणे रोज बेनार रेल्वे स्टेशनवर जाणाऱ्यांची गर्दी असते. तो जाणारा रस्ता एकच आहे. जेव्हा यात्रा भरते तेव्हा अंचलगेटचा दरवाजा गेट पासून बंद केला जाते वाहतूकसाठी, येणाऱ्यासाठी, मोटरसायकलसाठी. तेव्हा त्या रस्त्याचं सर्वजण नागरिक चंद्रपूरचे वापर करत असतात. तो मुख्य रस्त्याला जोडलेला रस्ता आहे. आम्ही या रस्त्यासाठी मागे या तत्कालीन आयुक्त डॉक्टर विपिन पालीवाल होते, त्यांना आम्ही विनंती केली. पूल वाहून गेल्यानंतर ते स्वतः आले आणि आपल्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं, तात्पुरती हा एक रस्ता बनवा. रस्ता तर पुन्हा बनलाच नाही, परंतु जो नवीन रस्त्यासाठी आम्ही त्यांनी सांगितलं की निधी आमच्याकडे नाही आहे, तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटा. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना 3 महिन्या अगोदर या आमच्या चंद्रपूर जिल्हा ग्रामीण काँग्रेस अध्यक्ष तथा माजी आमदार सुभाषभाऊ धोटे, या विधानसभाचे अधिकृत काँग्रेसचे उमेदवार प्रवीण पडवेकरजी, माजी नगराध्यक्ष सुनीता लोढियाजी, या महानगरपालिकेचे नेते महानगरपालिकेचे वसंतभाऊ देशमुख आणि मी स्वतः माननीय जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली, चर्चा केली. त्यांनी सांगितलं हा अत्यंत महत्वाचा पुलिया आहे, हा बांधू आपण, परंतु आपण एक प्रस्ताव तयार करा महानगरपालिकेमार्फत आणि तो पाठवा.
आम्ही लगेच डॉक्टर बिपिन पालीवाल महानगर आयुक्तांना भेटलो. आयुक्तांनी आपले निर्देश दिले संबंधित अधिकाऱ्यांना. प्रस्ताव तयार झाला, परंतु तेव्हा त्यांची तब्येत खराब होताना रजा घेतली, मेडिकल लिव्ह घेतली. त्यानंतर त्यांची बदली झाली. बदली झाल्यानंतर ज्या आता ज्या या महानगरपालिकेच्या आयुक्त आहे विद्याताई गायकवाड यांना आम्ही भेटलो. त्यांनी त्वरित 29/9/2025ला हा प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी पाठवला. परंतु अजून पाहतो तो 4 कोटी 50 लाखाचा प्रस्ताव माननीय कलेक्टर साहेबांनी मंजूर केलेला नाही. या विधानसभा क्षेत्राचे आमदार ते जागृत आमदार आहे, त्यांनी सुद्धा त्याकडे लक्ष दिलं नाही, त्यांनी सुद्धा सूचना केल्या नाही. खनिज निधी ही चंद्रपूर शहरासाठी 500-600 कोटी येतात, त्यातून 450 कोटी द्यासाठी ते मागं पुढे पाहतात. ते सुद्धा महाकाली उत्सव तयार करतात दरवर्षी, परंतु त्यांना लोकांच्या जाण्याचा प्रश्न हा मोठा आहे. एखाद्या व्यक्तीची जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, एखादा अपघात व्हायची नाकारता येत नाही. म्हणून कृपया आमची विनंती आहे, आपण जर हा पुलाला निधी दिला नाही, आम्हाला तीव्र आंदोलन उभा करावं लागेल. एवढंच बोलतो.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।